गेल्या दोन दिवसांपासून Shreegonda तालुक्यात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. सततच्या पडणाऱ्या पावसामुळे बेलवंडी येथील हंगा नदीला पूर आला आहे. या पुरात एक मोटरसायकल वाहून गेली आहे. सुदैवाने प्रवासी सुखरूप वाचलाय. पुराच्या पाण्यामुळे बेलवंडी पिंपळगाव पिसा संपर्क सुमारे सोळा तासांपासून तुटला आहे. हंगा नदीवरील पूल पाण्याखाली गेल्यानं शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, व्यावसायिक, शेतकरी वर्गाचं मोठं हाल होत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून हा पूल पाण्याखाली जात असल्यानं नागरिकांनी मोठी गैरसोय झाली आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार आणि माजी आमदार राहुल जगताप यांच्या गावांना जोडणारा रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेल्यानं लवकरच या पुलाचं काम व्हावं अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. तर सततच्या पावसानं हंगा नदीला मोठा पूर आला असून पुलावर पाणी असल्यानं नागरिकांनी या रस्त्यानं वाहतूक करणं टाळावं आणि योग्य ती दक्षता घ्यावी. काही मदत लागल्यास बेलवंडी पोलिसांशी तात्काळ संपर्क करावा असं आवाहन बेलवंडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री संतोष भंडारे यांनी स्टार इंडिया वनशी बोलताना केलंय.
बेलवंडी पोलीस स्टेशन हद्दीत राहणाऱ्या सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की नुकत्याच झालेल्या पावसामुळे हंगा नदीला पूर आलेला आहे आणि पाण्याची पातळी वाढलेली आहे. तरी सदर पुलावरून पाणी वाहत असल्याने कोणत्याही नागरिकांनी मोटरसायकल घेऊन पुलावरून जाऊ नये. जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. लहान मुलांनी पुलावरून जाऊ नये.